मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत संख्या टॉपिक. संख्या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न जे की सर्व सरळ सेवा परीक्षांमार्फत भरली जाणाऱ्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त, खास करून पोलीस भरतीला येणारा प्रश्न. प्रश्न काय म्हणते हे, एका मुद्रकाला पुस्तकाची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. जेवढे पानं असतील तेवढे त्यांना काय लागणार, खिळे लागणार. तर पुस्तकात एकूण दोनशे चौदा पानं असतील तर मुद्रकास किती खिळे लागतील? कधी खिळे विचारतील तर कधी पानं विचारतील. खिळे वापरलेले देतील तर कधी पानांना संख्या देतील. इथपर्यंत कळालं? तर सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला किती खिळे लागतील एवढं विचारलं. किती पानं आहे, पाने किती आहे, पाने आहे दोनशे चौदा. इथपर्यंत कळालं. त्यानंतर एक ते शंभर पर्यंत, शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत किती खिळे लागतील, एकशे ब्याण्णव खिळे लागतील. एकशे ब्याण्णव खिळे लागतील. कितीपर्यंत, शंभर अंकापर्यंत. त्यांनी किती दिलेलं आहे, दोनशे चौदा. आपण काय करायचं, दोनशे चौदा मायनस शंभर करून टाकायचे. शंभर का, हे शंभर खिळ्याचं आपण काढलं ना ऑलरेडी, म्हणून दोनशे चौदा मधून जर शंभर गेले तर किती राहणार, एकशे चौदा. एकशे चौदा. आता काय करायचं, एकशे चौदाला आपण काय करायचं, समोरच्या संख्या तीन अंकी आहे म्हणून तीन न गुणायचं. तीन चौक बारा, बाराला दोन, हातच्याले एक, तीन एक तीन, तीन आणि एक चार, तीन एक तीन. हे किती झालं, तीनशे बेचाळीस. हे तीनशे बेचाळीस, तीनशे बेचाळीस प्लस एकशे ब्याण्णव, हे झालं आपलं फायनल आन्सर येणार. दोन आणि दोन चार, चारला चारच राहणार. हा, नऊ चार तेरा, तेराला तीन राहणार, हातच्याले एक राहणार, एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच. फायनल आन्सर किती आला, पाचशे चौतीस. हे समजलं असेल तर ह्या टाईपचा आपण दुसरा प्रश्न घेऊया. तर प्रश्न क्रमांक दुसरा. आधी काय विचारलं होतं आपल्याला, आधीच्या प्रश्नात खिळे विचारले होते. ह्या प्रश्नात काय म्हणलं, खिळे वापरलेली संख्या दिलेली आहे पण पानं विचारले. तर लक्षात असू द्या, अकराशे एकतीस काय झाले, खिळे वापरले. अकराशे एकतीस खिळे वापरले. हा, एक ते शंभर मध्ये, एक ते शंभर पर्यंत किती खिळे वापरणार, एकशे ब्याण्णव खिळे.
हे असं नेहमीसाठी करायचं प्रत्येक प्रश्नात. एकशे ब्याण्णव. आता काय करायचं, अकराशे एकतीस मायनस एकशे ब्याण्णव. अकरामधून दोन गेले नऊ, तेरामधून दहा गेले तीन, अकरामधून दोन गेले नऊ, काय झालं नऊशे एकोणचाळीस. हे नऊशे एकोणचाळीस जे येते त्याला काय करायचं आपण तीन न भाग द्यायचा. हे काय झालं शंभर. हे शंभर पा-, पानापर्यंत आहे, हे शंभर पान भेटले आपल्याला. एकशे ब्याण्णव खिळे शंभर पानाला वापरतो ना आपण. आता जी वजाबाकी आहे अकराशे एकतीस मधून एकशे ब्याण्णव मायनस केले, नऊशे एकोणचाळीसला काय करायचं तीन न भागायचं. तीनच का भागायचं, तीन डिजिट असतात म्हणून ह्याला तीन न भागायचं. नंतर एकूण खिळे जर विचारले, खिळे विचारले तर तीन न गुणायचं, नंतर पाने विचारले तर तीन न भागायचं. मी लिहून देतो इथं हे I am P notes. खिळे विचारले, खिळे खिळ्याच्या टायमाला काय करायचं गुणायचं, नंतर पाने विचारले तेव्हा काय करायचं भागायचं. हे I am P आहे, लिहूनच ठेवा तुमच्या वहीमध्ये, हेच पद्धत आहे. हे प्रश्न बघा, नंतर ह्यापूर्वीचा एक प्रश्न बघा, ह्यापूर्वी मी शिकवलेला. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीनशे तेरा. हे काय झाले तीनशे तेरा पाने. हे तीनशे तेरा आणि हे शंभर किती झाला चारशे तेरा पाने. समजलं असेल तर नक्की मित्रांपर्यंत शेअर करा. आपण ह्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. आपण पाहणार आहोत तिसरा प्रश्न. प्रश्न काय आहे, बी मायनस तीन ही समसंख्या आहे, तर त्यानंतरची सोळावी समसंख्या कोणती? सोळावी समसंख्या आपल्याला विचारलेला आहे. असा प्रश्न दिसले तर आपण येत नाही म्हणून दुर्लक्ष नाही करायचं. असले प्रश्न हे जे असतात आपल्या हातातले मार्क असतात. तर ह्याच्या ह्याला सोडवण्याची पद्धत काय आहे, बी मायनस तीन, बी मायनस तीन एवढं लिहिलं, बी मायनस तीन ही काय समसंख्या आहे, तर त्यानंतरची सोळावी समसंख्या कोणती? आता कंसात काय करायचं, तीनच्या नंतर नेहमी प्लसच सिम्बॉल असणार, कंसामध्ये सोळावी समसंख्या म्हणून सोळा गुणिले दोन, हे नेहमीसाठी करायचं. इथं विषम संख्या बी असतं तर गो दोन, समसंख्या बी असलं तरी दोन. आता करायचं काय आहे, बीला बी, मायनसला मायनस, सोळ दुने बत्तीस, इथं बत्तीस आहे, इथपर्यंत कळालं. इथं समसंख्या आहे, इथं पण समसंख्या आहे, समसंख्या आहे म्हणून समसंख्या म्हणून आपल्याला काय मायनस करायची आवश्यकता पडली का नाही. इकडं ऐकून घ्या, मी इकडं चार नियम लिहून देतो.
सम बरोबर सम असेल, वजाबाकी करायची गरज नाही, वजाबाकी एक एक करू नये. इथं सम किंवा विषम असेल, इथं सम किंवा इथं विषम, इथं विषम किंवा इथं सम असेल तर काय करायचं, वजा एक नेहमी करणे. वजा एक कशातून करणे, याच्यातून करणे. सोळा दुनी बत्तीस, बत्तीस मधून एक गेला एकतीस, पण ते ह्या विधानाला लागू पडत नाही. इथं सम सम विचारलं म्हणून आपल्याला ह्याच्यातून कोणती संख्या वजा करायची काय नाही. इथं जर सम विषम जर विचारलं असतं तर एक वजा करायचं असतं. याच्यानंतर बी मायनस तीनला तीन प्लस बत्तीसला बत्तीस. आता काय करायचं, बीला बी मायनस प्लस मायनस, हा मायनस प्लस मायनस. इकडं ऐका, बत्तीस मधून तीन गेले एकोणतीस, पण मोठ्या संख्येचं सिम्बॉल द्यायचं. तर ह्या मायनसला काय करू मग आपण प्लस करू. तर फायनल आन्सर किती आला आपला, बी प्लस एकोणतीस. ही झाली सोळावी समसंख्या. तुम्ही नाहीतर बत्तीस समजशाल, असं नाही होऊ शकत. हा, आता ह्यामधला आपण दुसरा प्रश्न घेऊ. आता हे सम सम होतं म्हणून त्याचं ह्या पद्धतीने सोडवायचं. आणि इथं सम असतं, इथं विषम असतं, इथं विषम असतं, इथं सम असतं, तर काय करायचं, मायनस एक ह्याच्यातून करायचं, बाकी प्रोसेस सेम राहणार. आता हे प्रश्न दुसरं, इथं मागच्या प्रश्नात काय होतं, इथं पण सम होतं, इथं पण सम होतं, सम सम होतं म्हणून काय केले आपण, वजा एक केले का, केले नाही. पण इथं ह्या प्रश्नात विषम आहे, इथं सम आहे. विषम सम असेल तर काय करायचं, एक मायनस नेहमीसाठी करायचं. लिहून घ्यायचं दोन दोन वाय प्लस पाच, इथं प्लसच राहणार कंसामध्ये. आता अठ्ठावीस गुणिले दोन, इथं मायनस करायची आवश्यकता पडणार का, पडणार. म्हणजे का पडणार, इथं सम आहे आणि इथं विषम आहे म्हणून. आणि इथं सम इथं सम असतं तर मायनस केले असते का आपण, केले नसते, म्हणून मायनस एक. कळलं नसेल तर मागचा एक प्रश्न स्किप करून बघा, त्यानंतर हे बघा, तुमची कन्सेप्ट क्लिअर होऊन जाणार. दोन वाय प्लस पाच प्लस अठ्ठावीस दोन्ही छप्पन, छप्पन मायनस एक, हे कंसात असू द्या, दोन हे दोन वाय दोन वाय प्लस पाच प्लस छप्पनमधून एक गेला पंचावन्न. ह्यानंतर काय करायचं, इकडं लिहू दोन वायला दोन वाय प्लस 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 प्लसच राहणार, तर पंचावन्न प्लस पाच साठ. तर फायनल आन्सर किती आहे आपला? दोन वाय प्लस साठ. ही झाली अठ्ठावीसवी समसंख्या. प्रश्न समजला तर ह्याच्यानंतर थोडं हार्ड लेवलचा प्रश्न बघू. हे प्रश्न त्याच्यापेक्षा थोडा हार्ड लेवलचा आहे, पण समजायला ते जर समजलं असेल तर हे प्रश्न समजायला पण सोपं वाटेल. काय म्हणलं आता प्रश्नामध्ये, वाय प्लस तीन भागिले पाच ही समसंख्या आहे, तर त्यापुढील पंचवीसवी पंचवीसवी विषम संख्या काढा. आपल्याला काय काढायचं आहे? पंचवीसवी विषम संख्या. तेव्हा आपल्याला सरळ सरळ वाय प्लस तीन अशा टाईपचं दिलं होतं. भागाकारात काय दिलं होतं का मागच्या प्रश्नात? नाही दिलं. ह्या प्रश्नात भागाकारात दिलेली आहे संख्या, तर कन्फ्युजन व्हायचं काहीच नाही. मागच्या प्रश्नात होती नव्हती, ह्या प्रश्नात आहे म्हणून. तर हे सोडवण्याची पद्धत काय आहे, तीच पद्धत वापरायची, काय अवघड नाही. वाय प्लस तीन भागिले पाच, कंसामध्ये इकडे काय करायचं आपण, जसं आहे तसं पंचवीसला पंचवीस गुणिले दोन. आता मायनस करायचं की नाही करायचं ते कशावरती डिपेंड करणार, ह्याच्यावरती डिपेंड करणार. सम सम असेल तर वजा एक करायचं, नाही वजा एक करू नये हा, सम विषम असेल तर वजा एक नेहमीसाठी करायचं. आता इकडे बघा, ही झाली समसंख्या, बरोबर. त्यांनी विचारले काय, विषम संख्या. सम विषमचं असेल तेव्हाच मायनस एक करायचं, नाहीतर सेम समसम असेल विषम विषम असेल तर मायनस एक करायची आवश्यकता आहे का? नाही, अजिबात पण नाही. वाय प्लस तीनला तीन भागिले पाच, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास मायनस एक एकोणपन्नास, एकोणपन्नास हे साईडलाच असू द्या. ह्यानंतर वाय प्लस तीनला तीन भागिले पाच, प्लसला प्लस. आता काय करायचं, हे भागाकारातलं इकडे येऊन गुणाकारात जाणार. नऊ पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीसला पाच, हातच्याले चार, पाच चौक वीस, वीस आणि चार चोवीस. हे पाचला पाच जशास तसं राहणार, काहीच बदल नाही होणार. पाच नेहमी अशा प्रश्नामध्ये जी संख्या छेदस्थानी असणार ना तीच संख्या छेदस्थानी असणार, त्याच्यामध्ये कोणताही प्रश्न असो बदल अजिबात नाही होणार. ह्या संख्येत तर अजिबात बदल नाही होणार. वायला वाय प्लस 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 प्लसच, दोनशे पंचेचाळीस प्लस तीन दोनशे अठ्ठेचाळीस भागिले पाच. हे झालं आपलं फायनल आन्सर, वाय प्लस दोनशे अठ्ठेचाळीस भागिले पाच. ही झाली पंचवीसवी विषम संख्या. ह्याच्यामध्ये कधीच गोंधळ नाही करायचा, हे कधीच बदलणार नाही. ही पाच छेदस्थानची संख्या ही आन्सरमध्ये सुद्धा नेहमी सारखीच असते. पद्धत जर आवडली असेल तर आपण पुढचा प्रश्न घेऊ.